नमस्कार, Mood food Priyanka या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघत आहोत व्हिडिओमध्ये, तर मी आज कोणतीही रेसिपी घेऊन आली नाही, पण एक छान असा जुगाड घेऊन आले आहे. जुगाड म्हणजे एक महत्त्वाची टिप जी प्रत्येक गृहिणींकडे असतेच काही ना काहीतरी, तशीच माझ्याकडे सुद्धा आहे. ती म्हणजे मिठाचा वापर. तर हे जे वाटीत दिसत आहे ते मीठ आहे. तर आज आपण याचा वापर करणार आहोत. तर एका छान आणि खास अशा गोष्टीसाठी नेहमी आपण मीठ जेवणासाठी वापरतो, म्हणजे जेवणाची चव वाढवण्यासाठी, रुचकर लागण्यासाठी. ज्या पदार्थामध्ये मीठ नसतो तो पदार्थ अळणी खाऊ तर वाटतच नाही सोडा, पण त्याला असं टेस्टीसुद्धा लागत नाही. तर आज आपण फक्त खाण्याव्यतिरिक्त ह्याचे फायदे बरेच आहेत आणि खूप उपयोगही आहे मिठाचा. तर आज आपण मिठाचा छान असा उपाय बघणार आहोत. तो म्हणजे घराच्या बाहेर, दरवाजाच्या बाहेर जी फट्टी असते किंवा सांद असते त्या तिथे आपण हे मीठ टाकून घ्यायचं. रोज रात्री झोपताना टाकायचं. ह्याचा एक खूप छान असा फायदा आहे. ते म्हणजे ज्यावेळी आपण घराबाहेर फटीत, जी दरवाजाच्या फटीमध्ये आपण हे मीठ टाकलं, त्यामुळे आपल्याकडे जे जीवजंतू असतात जे आपल्याला दिसत नाहीत पण ते खूप घातक असतात, हल्ला करणारे असतात. जसं की ग्रामीण भागात जंगल वगैरे भागात सरपटणारे प्राणी असतात आणि इतर बरेच प्राणी असतात, जे ते प्राणी असे एखादी सांद बघून त्या सांदीला जाऊन बसतात. पण तशी सांद जर आपल्या दरवाजाच्या फटीला सुद्धा असते, त्यातून ते आत येऊ शकतात आणि जीवघातक आपल्यावर हल्ला होऊ शकतो. तर अशा प्रकारे मिठाचा उपयोग करायचा. हे दरवाजाच्या सांदेमध्ये टाकायचं, यामुळे आपल्याला घरामध्ये तसे प्राणी येऊ शकत नाहीत अजिबातच. त्यांच्या स्किनला ह्या मिठाने त्रास होतो, त्यामुळे हा मिठाचा वापर आपण नक्की करून पहा आणि खूप मोठा फायदा होणार आहे. यामुळे तुमच्यावर येणारे मोठे संकटही टळणार आहे. तर कसा वाटला हा उपाय नक्कीच कमेंट करून सांगा आणि कमेंट करून सुद्धा सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटनवर क्लिक करा, जेणेकरून असेच आपले नवनवीन व्हिडिओज पाहायला मिळतील. आणखीन पुढील भागातही आपण मिठाचा उपयोग बघूया. तर धन्यवाद.